नमस्कार. ग्राहकांसाठी सूचना. एक, हा जो वाल आहे या वालला डायव्हर्टर वाल असं म्हणतात. हा डायव्हर्टर वाल वॉटर प्युरिफायरकडे जे जाणारं पाणी आहे ते बंद किंवा चालू करण्यासाठी वापरला जातो. हे इलेक्ट्रिकल स्विच आहे. या स्विचच्या साहाय्याने वॉटर प्युरिफायरकडे जाणारा इलेक्ट्रिकल सप्लाय बंद किंवा चालू करू शकता. तीन, दोन दिवसापेक्षा जास्त दिवस तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर वॉटर प्युरिफायरचा जो डायव्हर्टर वाल आहे, पाण्याचा सप्लायचा वाल आहे, तो बंद करून जाणे आणि इलेक्ट्रिकल सप्लाय बंद करून जाणे आणि जो वॉटर प्युरिफायरचा टँक आहे तो टँक रिकामा करून जाणे. पाच, बाहेर गावावरून तुम्ही आलात तर एक टँक पाण्याने भरून घ्यायचा, तो रिकामा करून द्यायचा, सोडून द्यायचा, दुसऱ्या टँकचं पाणी प्यायचं. आपल्याकडे वॉटर प्युरिफायर बसवला असेल तर पहिले दोन टँक भरून ते पाणी सोडून द्यायचं, टँक रिकामी करायची, तिसऱ्या टँकचं पाणी प्यायचं. सात, जो तुमच्याकडे वॉटर प्युरिफायर आहे त्या वॉटर प्युरिफायरमध्ये तुम्हाला कुठे लिकेज दिसत असेल किंवा तुम्हाला कुठेतरी जळका वास तुम्हाला येत असेल किंवा वॉटर प्युरिफायरचे जे पाणी आहे, प्युअर वॉटर आहे, त्याची टेस्ट किंवा चव तुम्हाला वेगळी लागत असेल किंवा पाण्याला वास येत असेल किंवा वॉटर प्युरिफायर मशीनमधून काही वेगळा आवाज येत असेल तर त्वरित जो सर्व्हिस इंजिनियर आहे त्याच्याशी तुम्ही संपर्क साधावा. आपल्याकडे जो वॉटर प्युरिफायर आहे आणि त्या वॉटर प्युरिफायरचा बाहेरचा एक जो फिल्टर आहे त्याच्यामध्ये एक स्पून फिल्टर असतो, तो फिल्टर साफ केला पाहिजे. कधी तर जे बोरवेलचं पाणी तुमच्याकडे असेल, तुमच्या वॉटर प्युरिफायरला तुम्ही बोरवेलचं पाणी सप्लाय केलं असेल तर एक आठवड्याला तुम्ही तो स्पून फिल्टर स्वच्छ करायचा आहे. कॉर्पोरेशनचं पाणी असेल तर तुम्ही तो पंधरा दिवसाला जो पी पी आहे, जो स्पून फिल्टर आहे, तो स्वच्छ करायला पाहिजे. नऊ, पाण्याच्या उत्तम क्वालिटीसाठी जो स्पून फिल्टर आहे तो तीन ते सहा महिन्याला बदलणं गरजेचं आहे. दहा, वॉरंटी पिरियडमध्ये वॉटर प्युरिफायर स्वतः खोलू नये. अकरा, तुम्ही आधी वेगळं पाणी पित होता आणि आता तुम्ही वॉटर प्युरिफायर इन्स्टॉल केला आहे तर ह्या पाण्याची चव आणि त्या पाण्याची चव यात फरक असणार आहे. ते पाणी तुमच्या जिभेला सेट व्हायला एक आठ दहा दिवस लागू शकतील.